नाशिक जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणांची अंतिम प्रभाग रचना जाहीर. निफाड तालुक्यातून यंदा दहा ऐवजी आठच गट असणार. गेल्या तीन वर्षांपासून रखडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समित्यांची निवडणूक येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होऊ घातली असून नाशिक जिल्हा परिषद व पंचायत समित्यांची गणांची अंतिम प्रभाग रचना नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. नाशिक जिल्हा परिषदेसाठी चौऱ्याहत्तर गट जाहीर करण्यात आले आहे, तर पंधरा तालुक्यांतून तब्बल एकशे अठ्ठेचाळीस गण जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील इच्छुक व भावी जिल्हा परिषद सदस्य होऊ इच्छिणारे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहे. निफाड तालुक्यातील दहा गटांची संख्या पिंपळगाव ओझर, पिंपळगाव नगर परिषद झाल्याने आठ गटांवर आली आहे. किरकोळ बदल झालेला असला तरी जिल्हा परिषद व पंचायत समिती गण रचनेत फारसा फरक करण्यात आलेला नाही. निफाड तालुक्यातील गट व गण रचना पुढीलप्रमाणे. पालखेड गट. पालखेड गटात पालखेड गण व नांदुर्डी गण असे दोन गण समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पालखेड, अंतरवेली, मुखेड, आहेरगाव, शिरवाडेवणी, पाचोरेवणी, लोणवाडी, गोरठाण हे गावे पालखेड गणात समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तर नांदुर्डी गणात नांदुर्डी, कारसूळ, रेडगाव बुद्रुक, नांदूर खुर्द, वावी, कुंभारी, सावरगाव, पंचकेश्वर, दावचवाडी, देवपूर, रवळस या गावांचा समावेश करण्यात आला आहे. लासलगाव गटात टाकळी विंचूर गण तर लासलगाव गण हे दोन गण असून टाकळी विंचूर गणात टाकळी विंचूर, कोटमगाव, खडकमाळेगाव, सारोळे खुर्द, वनसगाव, ब्राह्मणगाव वनस, तर लासलगाव गणात लासलगाव, पिंपळगाव नजीक, ब्राह्मणगाव विंचूर या गावांचा समावेश करण्यात आला आहे. विंचूर गट. विंचूर गटात विंचूर गण व डोंगरगाव गण हे दोन गण समाविष्ट करण्यात आले असून विंचूर, सुभाषनगर, थेटाळे, हनुमाननगर, वेळापूर, निमगाव वाकडा या गावांचा समावेश विंचूर गणात, तर डोंगरगाव, विष्णूनगर, बोकडदरे, नांदगाव, वाहेगाव, दहेगाव, भरवस, मानोरी, गोंदेगाव, मरोळगोई, बुद्रक, मरोळगोई खुर्द, पाचोरे खुर्द, पाचोरे बुद्रक, शिवापूर या गावांचा समावेश डोंगरगाव गणात करण्यात आलेला आहे. उगाव गट. उगाव गटात कोठुरे गण व उगाव गण या दोन गणांचा समावेश करण्यात आला असून कोठुरे गणात कोठुरे, नैताळे, रसलपूर, जळगाव, शिवरे, सुंदरपूर, कुरडगाव, काथरगाव या गावांचा तर उगाव गणात उगाव, खेडे, शिवडी, श्रीरामनगर, सोनेवाडी बुद्रक, सोनेवाडी खुर्द, रानवड, कुंदेवाडी या गावांचा समावेश करण्यात आला आहे. कसबे सुकेणे गटात कसबे सुकेणे गण व कोकणगाव गण या दोन गणांचा समावेश असून कसबे सुकेणे गणात कसबे सुकेणे, बेहेड, मौजे सुकेणे, नारायण टेंभी, शिरसगाव, वडाळे नजीक या गावांचा तर कोकणगाव गणात कोकणगाव, साकोरे मिग, उंबरखेड, दीक्षी, जिव्हाळे, थेरगाव, दात्याने, ओणे या गावांचा समावेश करण्यात आला आहे. चांदोरी गटात चांदोरी गण व पिंपळस गण या दोन गणांचा समावेश असून चांदोरी गणात चांदोरी, शिंपी टाकळी, चाटोरी, दारणा सांगवी या गावांचा तर पिंपळस गणात पिंपळस, पिंपरी, गोंडेगाव, नारायणगाव, चितेगाव, वरेदारणा, चेडी खुर्द, लालपाडी या गावांचा समावेश करण्यात आला आहे. सायखेडे गटात सायखेडा गण व करंजगाव गण या दोन गणांचा समावेश असून सायखेडा गणात सायखेडा, सोनगाव, रामनगर, शिंगवे, पिंपळगाव निपाणी या गावांचा समावेश करण्यात आला आहे. तर करंजगाव गणात करंजगाव, चापडगाव, भुसे, मांजरगाव, माळसाकोरे, भेंडाळी, औरंगपूर, श्रीरामपूर, महाजनपूर, तळवाडे या गावांचा समावेश केला आहे. नांदूर मधमेश्वर गटात नांदूर मधमेश्वर गण व देवगाव गणाचा समावेश करण्यात आला आहे. नांदूर मधमेश्वर गणात नांदूर मधमेश्वर, खेडले झुंगे, खानगाव थडी, तारू खेडले, तामसवाडी, करंजी खुर्द, सारोळे थडी, कोळगाव व कानळद या गावांचा तर देवगाव गणात देवगाव, शिरवाडे वाकद, रुई, धारणगाव खडक, धारणगाव वीर, गाजरवाडी, महादेवनगर, धानोरे या गावांचा समावेश करण्यात आला आहे. नाशिक जिल्हा परिषद व पंचायत समिती गणांची प्रभाग रचना जाहीर झाल्याने आता जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य होऊ इच्छिणारे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहे.